नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात असते, पण तिचं एक खास रहस्य आहे जे खूप कमी लोकांना माहीत आहे. हाच एक सामान्य मसाला पोटावरची चरबी कमी करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. चला, आज हेच रहस्य उलगडून पाहूया. असं होतं ना, डाएट करून पाहिलं, व्यायाम पण केला, पण पोटावरची ती हट्टी चरबी काय केल्या जात नाही. खूप निराशा येते नाही का? पण याचं खरं कारण कदाचित आपण जिथे शोधतोय तिथे नसेलच. चला, ह्यामागचे मूळ कारणं काय आहेत ते समजून घेऊया. तर पोटावर चरबी का वाढते यामागे फक्त आपलं खाणंपिणं किंवा व्यायामाचा अभाव नसतो बरं का. यामागे आपल्या शरीरात होणारे काही बदलही तितकेच कारणीभूत असतात. पाहूया ती मुख्य कारणं नेमकी कोणती आहे. आता बघा, हॉर्मोन्सचं असंतुलन, बाळंतपणानंतर शरीरात झालेले बदल, बद्धकोष्ठतेसारखा त्रास किंवा मग सततचा स्ट्रेस, ही कारणं जरी वेगवेगळी वाटत असली ना, तर या सगळ्यांचा थेट परिणाम होतो तो आपल्या पचनसंस्थेवर. आणि म्हणूनच पोटावरची चरबी कमी करण्याचा खरा उपाय आपल्या पचनसंस्थेला सुधारण्यापासून सुरू होतो. आणि यासाठीचा एक सोपा, अगदी नैसर्गिक उपाय आपल्या स्वयंपाकघरातच आहे. आणि तो उपाय म्हणजे तमालपत्र. हो, आपल्या नेहमीचा तेजपत्ता, तोच जो आपण भाज्यांना किंवा पुलावाला फक्त सुगंधासाठी घालतो. आपण सहसा काय करतो, तमालपत्राचा वापर फक्त जेवणाला एक छान चव आणि सुगंध यावा म्हणून करतो. पण आयुर्वेदात या साध्या दिसणाऱ्या पानात एक जबरदस्त शक्ती लपलेली आहे, ती म्हणजे पचन सुधारण्याची आणि शरीरातली फालतू चरबी जाळण्याची. हे काम कसं करतं? तर तमालपत्र आपल्या शरीराची चयापचय क्रिया, म्हणजे ज्याला आपण मेटाबॉलिझम म्हणतो, ते वाढवतं. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं शरीर जास्त वेगाने कॅलरीज जाळायला लागतं आणि जेव्हा कॅलरीज पटापट जळतात तेव्हा चरबी साठून राहत नाही, ती कमी व्हायला लागते. पण थांबा, तमालपत्राची कमाल फक्त मेटाबॉलिझम वाढवण्यापुरतीच नाहीये, त्याचे आपल्या आरोग्यासाठी अजूनही खूप फायदे आहेत. बघा, पोट फुगल्यासारखं वाटणं किंवा गॅस होणं हे कमी होतं. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर आराम मिळतो. जे काही खाल्लं आहे ते नीट पचायला मदत होते आणि ह्याच सगळ्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. इतकंच नाही तर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला आणि शरीर आतून स्वच्छ करायला म्हणजे डिटॉक्स करायलाही हे मदत करतं. म्हणजे हे एक प्रकारे कंप्लीट हेल्थ ड्रिंकच आहे. मग आता प्रश्न येतो की हा इतका प्रभावी उपाय घरी बनवायचा कसा? चला, त्याची एकदम सोपी पद्धत पाहूया. साहित्य तर इतकं साधं आहे की काही विचारायची सोय नाही. फक्त दोन तमालपत्र आणि एक कप पाणी. हवं असेल तर चवीसाठी तुम्ही त्यात अर्धा चमचा मध किंवा लिंबाचा रस पण घालू शकता. बस.
कृती तर त्याहून सोपी. एका भांड्यात एक कप पाणी घ्या, त्यात ही दोन तमालपत्र टाका आणि पाणी साधारण अर्धा कप होईपर्यंत म्हणजे पाच ते सात मिनिटं चांगलं उकळू द्या. मग गॅस बंद करा, ते थोडं कोमट होऊ द्या आणि झालं, एका कपमध्ये गाळून घ्या. तयार आहे आपलं हेल्थ ड्रिंक. आता हे घ्यायचं कसं? तर सगळ्यात जास्त फायदा हवा असेल तर हे पाणी सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी प्या आणि हे रोज नाही जमलं तरी आठवड्यातून किमान पाच दिवस तरी नक्की करा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणताही उपाय तेव्हाच पूर्णपणे काम करतो जेव्हा त्याला चांगल्या सवयींची जोड मिळते. उपाय आणि सवय एकत्र आले की परिणाम उत्तमच मिळतो. म्हणजे हा उपाय तर करायचाच आहे, पण सोबतीला जर काही चांगल्या सवयी लावल्या तर परिणाम आणखी लवकर आणि चांगला दिसेल. उदाहरणार्थ, रात्रीचं जेवण अगदी हलकं ठेवा. दिवसभरात भरपूर पाणी प्या, कमीत कमी आठ ते दहा ग्लास. रोज फक्त वीस तीस मिनिटं चालण्याचा व्यायाम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, साखर आणि बाहेरचं जंक फूड शक्यतो टाळा. बघा, या छोट्या छोट्या बदलांनी किती मोठा फरक पडतो ते. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट, कोणताही घरगुती उपाय असला तरी तो सगळ्यांसाठीच योग्य असतो असं नाही. त्यामुळे काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जर कोणी गर्भवती असेल किंवा पोटाचे काही गंभीर आजार असतील किंवा मग ब्लड प्रेशर खूपच कमी राहत असेल, तर अशा लोकांनी हा उपाय सुरू करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. हे खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्याचा अर्थ एकच आहे की चांगल्या आरोग्यासाठी प्रत्येक वेळी महागड्या डाएट प्लॅनची किंवा सप्लिमेंट्सची गरज नसते. फक्त थोडा संयम आणि सातत्य ठेवलं ना, तर आपल्या घरातल्या साध्या गोष्टींमधूनही खूप चांगले परिणाम मिळू शकतात. आणि जर तुम्ही सातत्य ठेवलं तर साधारण पंधरा ते वीस दिवसातच तुम्हाला एक चांगला फरक जाणवायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे फक्त धीर सोडू नका. तर मग काय वाटतं, आपलं खरं आरोग्य, आपली खरी तंदुरुस्ती महागड्या गोष्टींमध्ये आहे की आपल्या स्वयंपाकघरातल्या त्या मसाल्याच्या डब्यातच लपलेली आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?